अरे, आज काहीतरी भारीच झालं. दोन लोक फक्त आमचे व्हिडिओ बघून आले. काय झालं माहिती आहे? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज सकाळपासूनच तंदूर मॅगीला अक्षरशः प्रचंड प्रेम मिळालं. सकाळी एक कस्टमरचा कॉल आला. म्हणाली, "ताई, तंदूर मॅगी आणि कोल्ड कॉफी रेडी ठेव, मी येते घ्यायला." बस, आणि मग काय, नॉनस्टॉप मॅगी, कोल्ड कॉफी आणि हसणारे चेहरे. पहिली एक लहान मुलगी तिच्या आईसोबत आली. आई म्हणाली, "ही रोज तुमचे व्हिडिओ बघते, खूप आवडतात तिला." ती आली, कोल्ड कॉफी ट्राय केली आणि म्हणाली, "ताई, खूप मस्त होती." रात्री शॉप बंद करत होते तेव्हा एक कपल आलं. म्हणाले, "आम्ही तुमचे व्हिडिओ रोज बघतो, खूप इन्स्पिरेशन मिळतं." त्यांचा पण फिशचा बिझनेस होता. खूप वेळ बिझनेसबद्दल गप्पा झाल्या. आणि हो, आजचा कॉईन होल्ड गेम पण सगळ्यांनी फुल एन्जॉय केला. तुमच्या सपोर्टमुळेच मोटिवेशन मिळतं पुढे जायचं. आणि हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे ज्यांना बिझनेस करायचा आहे पण थोडं घाबरतात. Believe me, सुरुवात करा, love आणि support आपोआप मिळतं.